एकीकडे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरनं तिढा असताना बीडच्या पालकमंत्री पदावरून पंकजा मुंडेंनी खदखद व्यक्त केली आहे. मी बीडची मुलगी असल्यानं जर मला बीडचा पालकमंत्री पद मिळालं असतं तर अजून आनंद झाला असता. माझा पाच वर्षातील कार्यकाळ बीडसाठी सर्वाधिक विकसनशील कार्यकाळ राहिलाय, असंही पंकजा मुंडेंनी म्हटलंय. तर दुसरीकडे जालन्याचं पालकमंत्रीपद मिळाल्यावरून पंकजा मुंडेंनी आभारही व्यक्त केलेत.
आणि आता मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे, बरेच लोक उत्साहात आहेत. तर मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही. जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं पाच वर्ष, कुठल्याही संविधानिक पदावर नव्हते. आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता, बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा पाच वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल.